ladki bahin योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात कधी पैसे येणार याबाबत सरकारकडून मोठी अपडेट आली आहे. मात्र राज्य सरकारनं बँकांना आदेश देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांची कपात न करता ते महिलांनाच द्यावेत असे आदेश दिले होते. ladki bahin योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जुलै महिन्यात अर्ज सादर केलेल्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या 1 कोटी 8 लाख महिलांना एकाच वेळी 3000 रुपये पाठवण्यात आले. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात कधी पैसे येणार याबाबत सरकारकडून मोठी अपडेट आली आहे. ऑगस्टमध्ये अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यावर जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे 3000 रुपये आता 31 ऑगस्टला त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहेत. महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये 31 ऑगस्टला होणार आहे. ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये पाठवण्यात येणार आहेत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जांची छाननी सुरू असून त्यांना 31 ऑगस्टला पैसे मिळतील असं तटकरे यांनी सांगितलं. ऑगस्ट महिन्यात आलेल्या अर्जांनुसार नागपूरच्या कार्यक्रमामध्ये 45 ते 50 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये वर्ग केले जाणार आहे. राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲपमधून अर्ज दाखल करून घेतले होते. ज्या महिलांच्या खात्यामध्ये सरकारनं पैसे पाठवले होते त्यामधील काही रक्कम बँकांनी कपात केली होती. मात्र राज्य सरकारनं बँकांना आदेश देत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पैशांची कपात न करता ते महिलांनाच द्यावेत असे आदेश दिले होते. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी विविध जिल्ह्यामध्ये कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. याशिवाय पुण्यातील पहिल्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळ्यानंतर आता दुसरा सोहळा नागपूरमध्ये आयोजित केला जाणार आहे. यापूर्वी पुण्यात पहिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला होता. त्यावेळी जुलै महिन्यामध्ये अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या 1 कोटी 8 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये वर्ग करण्यात आले होते.